महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट सावंतवाडी महोत्सव असतो यावर्षी मान्य दीपक भाई केसरकर मित्रमंडळ रोटरी आणि रोटरॅक्ट क्लब सावंतवाडी आणि इनोरी क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या हा संयुक्त विद्यमाने हा महोत्सव दोन हजार चोवीसचा करण्याचं ठरवलेला आहे त्याचं आयोजन कसं आहे एकोणतीस डिसेंबरला ते आणि एक जानेवारीपर्यंत एकोणतीस ते एक करण्यात आलेला आहे या महोत्सवामध्ये काही रोजच्या प्रमाणे लोककला संगीत पुन्हा स्थानिक मनोरंजक सांस्कृतिक कार्यक्रम विविध वस्तूंना बाजारपेठ म्हणून देणारे आपले जे स्टॉल्स असतात ते स्टॉल्स खाद्यपदार्थांचे वगैरे परिपूर्ण असं म्हणजे भव्य दिव्य असं नियमित याच्याप्रमाणे ते आयोजन करण्यात आलं आहे आता ह्याची रूपरेषा काय असेल तर पहिल्या आधी महोत्सव म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी उद्घाटन हा विषय आला तो एकोणतीस डिसेंबरला आपले कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार नितीश राणेसाहेब आणि के केसरकर यांच्या हस्ते होणार आहे आणि त्याच दिवशी रात्री ते आठ वाजता ऑर्केस्ट्रा सातचे संगीत हा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमात आपली महाराष्ट्राची हास्य जत्रा सुरनावा धॅसनवा फेम जी धनश्री कोरगावकर आहे ही स्टार त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे प्रमुख उपस्थिती आहे आणि हे सर्व रोटरी रोटरॅक क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या माध्यमातून तसेच दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्यासह होतात त्या दुसऱ्या दिवशी त्याकडे तीस डिसेंबरला सहा वाजल्यापासून तीनवरील क्लब आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्यासहित आहे ब्युटी कॉन्टेस्ट त्याच्यानंतर एकतीस लाख सरकार मित्र मित्रमे आवाज आर्ट इन हे इव्हेंट so, <coughs> okay. <coughs> निर्मित बेदुंद हे ऑर्केस्ट्रा नववर्षाचा जो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम हे आवाज आर्ट इव्हेंट आवाज आर्ट इव्हेंट आवाज आर्ट इव्हेंट हे आहे निर्मित त्यांनी निर्मित केलेली आहे त्यांचा कसला बेदुंद बेदुंद दोन हजार पंचवीस गेल्लोच नववर्ष जल्लोष नव वर्षाचा hmm. त्याच्यामध्ये चांगले सुप्रसिद्ध असे गायक आहेत वादक आहेत श्री शे शैलेश पाटोळे आहेत तसंच ऑर्केस्ट्राचं म्हणजे चांगले चांगले गायक आहेत मोठे चांगले राहुल पॅरे वगैरे अशी गाणी आहेत इंडियन आयडल फिल्म तो हा राहुल हा ना चारे राहुल ना? खरे हा, हा, Grade. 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 Grade, Grade, Grade. हा, इंडियन आयडल आहे सनिता धापटे शिंदे हा पाटणकर ब्रह्मानंद ब्रह्मानंद पाटणकर हा समृद्ध चोडणकर गोव्याचा आहे त्यासोबत ते झी मराठी जसं ड्रामा ही जुनियर फेम सगळेजण आहेत आणि त्यांचा वीस जणांचा हा समूह आहे नित्य समूह आणि एक जानेवारीला समारोपाचा कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम आहे निलेश निलेश मेस्त्रीचा एक दिवस एक जाने एक जानेवारी बुधवार येतो लोकांना खाद्य पदार्थ खा सोमवार तरी जास्त लेडीज वगैरे कोण खात नसल्यामुळे तो एक दिवस वाढवलं स्टॉल दरवर्षीप्रमाणे इथल्या स्थानिकांना आणि त्याच्याबरोबरच इतर बाहेरून येणारे जे कुणी आहेत त्यांच्या ज्या काही वस्तू आहेत त्या इथल्या स्थानिकांना मिळाव्या याच्यासाठी महोत्सवामध्ये स्टॉल्स असतात आणि त्याच्याबरोबरच जे फुडी आहेत त्यांच्यासाठी खाद्य संस्कृती जपळाय जपण्यासाठी सुद्धा आणि त्याच्याबरोबर सावंतवाडीकर नेहमीच फूड फेस्टिवलचीच वाट महोत्सवाच्या निमित्ताने बघत असतात आणि वर्षाचा शेवट आहे त्यामुळे त्याचा आनंद नेहमी लुटत असतात म्हणून फूड स्टॉल्ससुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत असे वेगवेगळे स्थानिकांना प्राधान्य देणार आहे आणि बाहेरून येणार त्यांच्या वस्तू स्थानिकांना मिळण्यासाठी अशा प्रकारचे स्टॉल्स आहेत ज्याचं बुकिंग हे उद्यापासून असणार आहे आणि आपला हा महोत्सव गार्डन च्या परिसरामध्ये आहे त्याच्यामुळे गार्डनमध्ये सगळे स्टॉल मग ते खरेदी विक्रीचे स्टॉल असतील किंवा फूड स्टॉल आहेत हे सगळे आपल्या बाजूला आहे त्याच्यामुळे एक स्वातंत्र्य प्रत्येकाला असणार आहे खाण्याच्या बाबतीतलं आतमध्ये जाऊन विविध प्रकारचे स्टॉल्स तिथं उपलब्ध असणार आहेत गार्डनमध्ये दरवर्षी कसा स्टॉल भारायचे त्याच्या असं ठेवलं की फक्त आयस्क्रीमच्याच असतो आणि महिलांचे दागिने वगैरे त्याचे किंवा साड्या वगैरे ते स्टॉल फक्त बाहेर ठेवा आणि शक्यतो खाण्याचे फूडचे फूडचे कसं असतं ते सध्या आतमध्ये ठेवलं काय काय लोक ऑड होतात त्यांना समोर सगळ्यांसमोर जेवण वगैरे त्याच्यामध्ये स्टॉल खाद्यपदार्थाचे स्टॉल आतमध्ये ठेवण्याचं ठरवलं आणि जाण्याचा मार्ग काय आपण दरवर्षी सेल लावतो गेट तिथे न लावता तर क्रॉस थोडं चेंज केलं पाहिजे म्हणजे पूर्ण गेट ओपन ठेवून स्टेज क्रॉस केलं जाईल हा खाण्याचे स्टॉल असले की समोर खुर्च्या भरपूर लागतात मग त्या समजा लावल्या तर ती जागाच कमी राहते शिल्लक आणि आणखी एक सूचना मंगळवारची जर आपण करूया मंगळवारी आपला आठवडा बाजार असल्यामुळे ते पार्किंगचा विषय जो आहे त्या दिवशी जरा फार सांभाळून पार्किंग करायला पाहिजे अदरवाइज सगळ्यांचीच पंचायत आव्हान आहे बाजारमध्ये पण कधी असते पण मोज पण लोक येणार तर पार्किंगची व्यवस्था आपण करू व्यवस्थित त्यामुळे सोयी जाईल लोक